UPSC परीक्षेत यश मिळवणाऱ्या लोणावळ्यातील शुभम वाघमारे यांचा गौरव लायन्स क्लब लोणावळा खंडाळा यांच्या वतीने करण्यात आला. लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा यांच्या वतीने नुकताच लायन्स क्लब इंटरनॅशनलचे जनक मेल्विन जोन्स यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधत, त्याचप्रमाणे झोन चेअरमन यांची अधिकृत भेट व मकर संक्रांत, त्याचप्रमाणे हळदी कुंकू उत्सव यांचे औचित्य साधत एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा यांच्या वतीने करण्यात आले होते. UPSC आणि MPSC परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन केल्याबद्दल बलवण लोणावळा येथील रहिवासी शुभम वाघमारे यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. UPSC परीक्षा उत्तीर्ण होणारे शुभम हे लोणावळ्याचे पहिले नागरिक ठरले आहेत. त्यांच्या ऐतिहासिक यशाबद्दल लायन्स क्लबच्या वतीने त्यांना स्मृतिचिन्ह देऊन झोन चेअरमन MJ Deval Parekh, Lions club Lonavala खंडाळाच्या अध्यक्षा कांता ओसवाल यांनी त्यांचे उज्ज्वल यशाचे यथोचित कौतुक करून त्यांना गौरविले. सत्काराला उत्तर देताना शुभम वाघमारे यांनी आपल्या यशाचा प्रवास उलगडला. तसेच PhD करत आहे असे त्यांनी आवर्जून नमूद केले आणि भविष्यात UPSC परीक्षेची तयारी करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मार्गदर्शन आणि मदत करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी झोन चेअरमन MJF lion Deval Parekh यांच्या वतीने अधिकृत भेटीचे औचित्य साधून क्लबचे माजी सर्व अध्यक्ष यांचा सामाजिक कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला झोन चेअरमन MJF Deval Parekh, Lions club Lonavala खंडाळाच्या अध्यक्षा कांता ओसवाल, सचिव निराली नालेकर हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. खजिनदार अश्विनी कदम, जिल्हा उपक्रम अध्यक्ष डॉक्टर पोपट ओसवाल, लायन्स क्लबचे इतर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वीरेंद्र पारेख यांनी केले.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.